नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज दिनांक 24, आजचा संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये धुळे, जळगाव, पाचोरा या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये पाचोरा, धुळे, पारोळा, नाणे, एरंडोल, अमळनेर, चोपडा, यावल, सावदा या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामनेर, मलकापूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर राज्याच्या इतर परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. नाशिकच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण, जालना, औरंगाबाद या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा, आर्वी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा संपूर्ण विदर्भाचा परिसर, या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरेड, वर्धा, भंडारा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यवतमाळचा काही परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कारंजा या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये तुळजापूर, सोलापूरचा परिसर, उदगीरचा परिसर, देगलूरचा परिसर या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. चिपळूण, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. या परिसरात काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. विजांच्या कडकडाटासह देखील पावसाची शक्यता आहे. इंदापूर, दौंड, करमाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोड, कन्नड, मनमाड या परिसरात पावसाची शक्यता आहे. नाशिक या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नवापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शिरपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि हा जो परिसर दिसतोय धुळे, जळगाव, पाचोरा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.